ब्लॅक मॅजिकवरती छान अशी रंजक गोष्ट घेऊन आपल्या शोवरती Aniket Saatdive आलेला आहे. तर कुठेच वेळ न घालवता वळूया आपण आपल्या आजच्या podcast कडे. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शोवरती पुन्हा एकदा नव्याने माझा खास मित्र Aniket Saatdive आपल्या शोवरती आलेला आहे. जर तुम्ही आपल्याच शोचे दोन podcast पाहिले असतील, ते म्हणजे अलिबाग horror स्टोरी आणि haunted हॉटेल मुंबई, हे जर तुम्ही पाहिले असेल तर तुम्ही अर्थातच अनिकेतला ओळखत असाल. तर आपण कुठेच वेळ न घालवता आपण अनिकेत तुझ्या आजच्या स्टोरीजकडे वळूया.
Thank you ऋषी, पुन्हा एकदा मला तू बोलवलंस. आणि ही स्टोरी तुला सांगायच्या अगोदर तुला विचारेन मी एक प्रश्न. तू Jarann मूवी बघितलायस?
हम्म.
परफेक्ट. सो त्याच्यामध्ये दोन कॅरेक्टर्स आहेत.
हम्म.
एक आहे गंगुती, दुसरी आहे राधा आणि तिसरी एक कॅरेक्टर आहे main, that is Bagabai the doll.
करेक्ट. हम्म. हां, ती तर हां.
हां.
हम्म.
सो त्याच्यामध्ये स्टोरी अशी आहे, त्याच्यामध्ये म्हणजे तू बघितलेलंच आहे, मला त्यांना स्पॉइलर नाही द्यायचा आहे, बट स्टोरी अशी आहे त्याच्यामध्ये ती एक कॅरेक्टर आहे राधा, जी गंगुतीला ब्लॅक मॅजिक करताना पकडते, घरात सगळ्यांना सांगते आणि नंतर तिचा भांडा फुटतो आणि मग नंतर ती त्याच्यावरती ब्लॅक मॅजिक करते आणि नंतर पूर्ण त्याची लाईफ उद्ध्वस्त करून टाकते राधाची.
हम्म. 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 हम्म.
कसे ते लोक त्यांचा वे आउट वगैरे काढतात त्या स्टोरीमध्ये दाखवलंय.
हम्म.
आणि त्याच्यानंतर एक लास्टला त्यांनी आपल्याला एक क्वेश्चन मार्क सोडलाय, राईट, मूवीचा.
हम्म. राईट.
तर तो जो एंडचा क्वेश्चन मार्क आहे ना, ह्या स्टोरी थ्रू आपण खरंच परत परत एकदा त्या गोष्टीवरती विचार करू, हां, की खरंच सायन्स की खरंच अंधश्रद्धा, सॉरी, हां, की सुपर नॅचरल
हम्म. रिलीफ जाणार आहे. हम्म. सायंटिफिक वेमध्ये आपण जातोय किंवा आपण सुपर नॅचरल ॲक्टिव्हिटीजकडे वळतोय, असा हा प्रश्न त्यांनी शेवटी दिलेला होता.
दिला होता. करेक्ट.
आणि पण ते गंगोतीला बहुतेक तिने ब्लॅक मॅजिक करताना पकडलं होतं आणि तिला गाववाल्यांनी बाहेर काढलं होतं.
हां, बाहेर काढलं होतं.
अगेन नो स्पॉयलर्स न देता, कारण मी आता जस्ट विषय निघाला म्हणून बोलतो, कारण मी जेव्हा मूवी थिएटरमध्ये पाहिला होता तेव्हा मला ॲज अ व्ह्युअर, कारण की मला असं आपण आता podcast पण करतो, तर मला भूतांच्या गोष्टी किंवा असा काहीतरी out of the box content बघायला फार आवडतं, म्हणून मी तो मूवी ट्रेलर बघूनच बघायला गेलो होतो.
हां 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 हम्म, राईट, सेम.
आणि आता परत जर तुम्हाला पण बघायचं असेल मूवी तर तुम्ही झी फाय वरती वाटतात कालच लॉन्च एक आठ तारखेला मी इन्स्टावरती बघितलं ती पोस्ट, तर तो आठ तारखेला त्यांनी वाटतं रिलीज केलं झी फाय वरती.
हां, काल आलाय. काल मला झी फाय वरती आलं होतं. हम्म. अच्छा,
जर तुम्हाला बघायचं तुम्ही बघू शकता, कारण की आजचा podcast पण आपला त्याच अवतीभोवती असणार, तर तुम्हाला मूवी बघितल्यावरती अजून तुम्ही कनेक्ट करू शकाल, म्हणून एक तुम्हाला ॲडवाईस देतो.
प्लीज प्लीज बघा. आणि हा podcast संपल्या संपल्या तो मूवी बघा, तुम्हाला लगेच रिलेट होईल सगळ्या गोष्टी जशा आम्हाला होणार आहेत आता.
ओके, तर सुरू करूया आपण podcast ला आपल्या.
स्टोरी अशी आहे की हा जो माझा मित्र आहे ना, त्याची कझिन फॅमिली.
ओके.
सो त्याच्यामध्ये असं आहे की त्यांचं साताऱ्याला गाव आहे, तर त्यांचे भरपूर सारे प्रॉपर्टीज आहेत तिकडे.
अच्छा.
तर ते सगळे कझिन्स एकाच जागेवरती राहायचे. दोन मुलं होते आणि दोघांचे लग्न वगैरे झालेले होते.
ओके. हम्म.
आणि जे मोठा भाऊ होता त्यांचा, मोठा मुलगा जो होता त्यांचा, ही वॉज इंजिनियर.
हम्म. अच्छा.
आणि तो इंजिनियर असल्यामुळे त्याची जी वाईफ होती ती पण थोडीशी, म्हणजे लव्ह मॅरेज होता त्यांचं, तर ती पण ऑफ इंजिनियरच होती.
हम्म.
तर दोघं पण वर्किंग होते. पण जे सेकंड फॅमिली होती ना त्यांची, ती थोडी ॲव्हरेज होती.
लहान भाऊ होता हां, तो म्हणजे सॉरी त्या मोठ्या भावाचा मुल अ, लहान भाऊ.
त्याचा भाऊ. अच्छा. हं. हं, हं.
तर अ, तो जास्त म्हणजे अभ्यास नव्हता त्याने जास्त काही केला. त्याला लिहिता वाचता जास्त येत नव्हतं.
ओके.
तर पण त्याला म्हणजे असा पैसा खूप जास्त हे होता, प्रिय होता. नेहमी-नेहमी तो म्हणजे फक्त थोडे-थोडे वेजेससारखे जे कामं करतो आपण, की एवढं काम केल्यावर लगेच पैसे येणार, तसे तो काम करायचा.
हं.
आणि त्याची बायको पण नॉर्मल होती. म्हणजे चांगले राहायचे सोबत सगळे एकत्र. पण त्याच्यामध्ये थोडं होतं, की एक खूप चांगला आणि एक एकदमच कमी.
Total opposite.
तो टोटल अपोझिट.
हं, हं.
तर ते काइंड ऑफ त्यांचं इंटरनल डिस्टर्बन्सेस तर होतेच.
हं.
सो त्यामुळे काय झालं, की जे मोठा भाऊ होता त्याला एक लहान मुलगी पण होती. तर तिचं नाव होतं सायली.
अच्छा.
तर अ, एक एकटी मुलगी पूर्ण फॅमिलीमध्ये एकुलती एक म्हणजे सर्वांची लाडकी.
हं. हं.
स्पेशली तो जो लहान भाऊ होता त्या त्यांची जी बायको होती, काकू तिची, अ, तिची ती काकू आणि ह्यांचा बॉन्डच वेगळा होता.
हं. हं.
कारण आई-वडील दोघं पण कामाला जायचे.
हं, हं.
हा भाऊ पण म्हणजे जो होता काका तिचा, तो पण बाहेर काही ना काही काम करायला जायचाच.
हं.
ते दोघंच घरी असायचे, तर त्यांचा बॉन्ड खूप चांगला होता.
ओके.
सो काय झालं, की आता हा जो लहान भाऊ होता ना, त्याला खूप असं व्हायचं, की म्हणजे त्याला कमी ह्याच्यामध्ये काही मेहनत न करता पैसा पाहिजे, पैसा पाहिजे. तर त्याच्यामुळे खर भरपूर चिडचिड असायची त्यांच्या घरामध्ये.
हं. हं.
म्हणून बाकीचे हे जसं जो माझा मित्र आहे त्यांची फॅमिली वगैरे अव्हॉइड करायचं जायचं म्हणजे काही इव्हेंट्स वगैरेमध्ये.
ओके.
तर अ, त्यांच्यामध्ये असं व्हायला लागलं, की अ, तो म्हणजे असा ना मित्रांच्या आहारी खूप होता, की रात्री मित्रांना भेटायचं, सकाळी मित्रांना भेटायचं, ते आयडिया देतील तेच सगळं प्रॉपर आहे.
हं.
भाऊ जे बोलतोय त्याला भाव नाही द्यायचा वगैरे.
अच्छा.
आणि अ, हा जो होता लहान भाऊ त्याला एक असाच कॉन्टॅक्ट थ्रू मित्र भेटला. तो बोलला, "भाई तुला आता जर म बनायचंच आहे अ, रिच, तर माझ्याकडे एक शॉर्टकट आहे, पण तो खूप रिस्की आहे."
हं, हं. ओके.
म्हणजे त्याला तो त्यांनी पण सगळं म्हणजे केलं होतं. तो असा थोडासा ना हे होता म्हणजे अ, तो निगेटिव्ह एनर्जीज वगैरे सोबत इंटरॅक्ट वगैरे करायचा. अ, तो त्याचा जो मित्र होता, काकाचा लहान भावाचा मित्र.
हो. ओके.
तर तो म्हणजे असा थोडासा काला जादू वगैरे करायचा.
हं, हं.
तर अ, त्याच्यामुळे काय झालं, की त्याला माहिती होतं, की हा असा वगैरे करतो म्हणून. बट तो त्याला बोलला, की "तुला जर करायचं असेल तर मी तुला मदत करू शकतो. पण ती तूच रेमेडी कर. असं काही गरज नाही आहे, काय हे करायची ते करायची, तूच कर आणि तुला पैसे भेटतील, रिझल्ट हंड्रेड पर्सेंट गॅरंटीड आहे." तर हा वाटतं, की हा भाई हे करायला पाहिजे. पण नंतर तो थोडा हे नाही होत आणि हे कसं आहे गावात साताऱ्याची गोष्ट आहे. तर तिथे म्हणजे लोकं ह्या सगळ्या गोष्टीवरती लगेच विश्वास पण कदाचित ठेवू शकतात.
हं, हं.
कारण गावात आहे आणि खूप अगोदरचा टाईम आहे. आता नाही की रिसेंटली झालेलं.
हं, हं.
सो तेव्हा त्यांचा कसा लगेच विश्वास पटायचा वगैरे. पण तरी पण त्याला थोडं वाटलं, की नाही आपण रिस्क घेतोय मोठी, थोडा विचार करूया.
हं, हं.
एक दिवसाचा विचार केला असेल त्या माणसाने. दुसऱ्या दिवशी तो तिथे गेला आहे, असं काहीतरी झालं. तो बोलला, अ, "तू मला जी बोललायस ती बुक काय ते काय आहे तुझ्याकडे ते मला सांग."
हां.
तो बोलला, की "माझ्याकडे एक डायरी आहे.
हं.
मी त्याच्यामध्ये ना मंत्र लिहिलेत.
ओके.
हे जे मंत्र आहेत, हे सगळे तुला हेल्प करतील, की तुला पैसे जे पाहिजेत ते तुला लवकर लवकर अट्रॅक्ट करून देतील.
स्वतःची परिस्थिती तो चेंज करायला तयार होता.
चेंज करू शकतो.
ओके.
आणि त्याला ते थोड्या दिव- म्हणजे असं किती पण असेल तरी पण एक म- म- मनामध्ये खंत असते, की यार मी इतका कमवत नाही, माझं पण तसंच चांगलं पाहिजे वगैरे.
हं. भाऊ इतका मोठ्या लेव्हलला असताना.
अ, ह्यांच्याकडे जास्त पैसे नसतात म्हणून हे लोकं पण कधी असं अटेम्प्ट नाही करत, की ते त्यांची फॅमिली एक्सपांड करतील.
हं. त्यांना पण मूलबाळ नव्हतं ना? हं.
मूलबाळ नव्हतं. म्हणून ती जास्त क्लोज होती काकूच्या.
ओके.
आणि त्या गोष्टीमुळे कसं झालं, की मग तो बोलला, की ठीक आहे बुक दे वगैरे. ह्यांनी पण एकदम इंटरेस्टमध्ये घेतलं लगेच बुक आणि हा घरी आला. आणि त्याला ट्रिगरच नाही झालं, की सा- बा- साहेबांना वाचताच येत नाहीये.
अच्छा. हां.
वाचता पण येत नाही, लिहिता पण येत नाही त्यांना जास्त.
हो, हो, हो. हं.
आणि ते जे मंत्र होते ते खूप टफ होते, म्हणजे जे पण लिहिलेलं होतं ते खूप उच्चारण त्याचे खूप टफ होते.
उच्चारण. हं, हं.
तर त्याच्यामध्ये तो आता काय करायचं, ती बुक तशीच पडून पडून होती. मग नंतर तो असा एकदम चिडचिड व्हायला लागते त्याची, नाही यार माझ्याकडे पडलंय सगळं ऑप्शन, पण मी काय करू नाही शकत आहे.
हं.
तो त्याला बायकोला बोलतो, की अगं ऐक, माझ्याकडे एक ऑप्शन आलेलं आहे, की आपण हे करू शकतो. बघ मला पैसे कमवायचे आहेत, मला तुझ्यासाठी हे करायचंय, ते करायचंय, असं करायचंय, तसं करायचंय.
हं, हं.
हे ऐकून ती काकू पण खूप इंटरेस्टेड झाली, की हां जर खरंच झालं तर काय चांगलंच आहे ना.
हं, हं. हं, तिला गुंडाळतो. हं.
गुंडाळतो तो. आणि मग ती बोलते, की काय करायचं? तर तिला बोलला, की तू असं-असं मी तुला हे देतो, तू असं-असं बसायचं आणि हे सगळं करायचं. म्हणजे हे सगळे वाचायचे मंत्र.
मंत्र वाचायचे.
मंत्र वाचायचे करेक्ट. आणि मग त्याच्याने आपण थोड्या दिवसातच आपल्याला त्याचा डिफरन्स फील होईल. सो तसंच तिला म्हणजे तिथं पण ती पण करायला लागते आणि ती करते करते आणि ॲक्चुअलमध्ये ते लोकं अचानकपणे त्यांचा तो बोलला, की तू इमॅजिन नाही करणार एवढा चेंजेस आले त्यांच्या ह्याच्यामध्ये. त्यांच्यामध्ये अचानक असं झालं होतं, की जेवढ्या लेव्हलला मोठा भाऊ होता ना, त्याच्यापेक्षा तर म्हणजे त्याच्यासारखाच की किंवा त्याच्यापेक्षा बेटरच त्याची हालत झाली होती अचानकपणे.
हं, हं.
पण ते सगळं चालायच्यामध्ये काय झालं, की ही जी काकी होती, जी मंत्र वगैरे वाचायची, तिची तब्येत खराब व्हायला लागली.
हं, हं.
तर त्याचा भाऊ पण डिस्टर्ब व्हायला लागला, की काय झालं अचानकपणे. आणि मग ते डॉक्टर वगैरे करून बघितलं, म्हणजे काय असं चिडचिड करणं, डोळ अंग ताकद नसल्यासारखं, कंटिन्यूअस टायर्ड दिसणं. तर ते बोलले, की काय होतंय तुला?
हं.
तर तिला सांगताच यायचं नाही, की मला काय होतंय. फक्त त्रास होतोय, त्रास होतोय, चांगलं नाही वाटत, चांगलं नाही वाटत. तर सगळं व्यवस्थित झालंय, पण ती नेहमी लो लोच फील करायची.
हं, हं.
मग असंच करता करता तिची तब्येत खूप खराब खराब होत राही गेली होत गेली आणि मग नंतर इव्हेंच्युअली ते काहीच करू नाही शकले. डॉक्टर्स पण बोलले, की आम्हाला समजत नाही एक्झॅक्टली काय. आणि मग नंतर त्या करून करून त्या ह्याच्यामध्ये ती ना मेली.
हं.
आणि जशी ही ते एक्सपायर झाली, तो गायब.
हं. ओके.
एक दिवस निघून गेला, तो रिटर्न आला नाही. त्याच्या भावांनी प्रयत्न तर केले, कंप्लेन वगैरे केली, पण आता कुठेच काय नाही, कॉन्टॅक्ट नाही, काय चिठ्ठी वगैरे काहीच नाही.
हं.
तर काय झालं?
त्या लोकांना डाऊट तर होता, हे लोकं अचानक पैसेमध्ये आले कसे यांच्याकडे. तर त्याला भावाला थोडंसं वाटायचं हा काहीतरी करतोय दोन नंबरची कामं वगैरे म्हणून.
हं. हं, हं, हं.
सो त्याच्यामध्ये तर राहायचं तर ते का पूर्ण घरामध्ये एकटेच आता. आता एकटे तर ठीक आहे, पण त्याच्यामध्ये कसं आहे दोघं पण हसबँड वाईफ वर्किंग होते त्यावेळेस. तर सायलीचे मम्मी-पप्पा.
सायलीचे आई-वडील. ओके.
आता हे दोघं पण नाही तर हिला एकटं घरी ठेवणं खूप टफ जात होतं. तर मग तिच्या मम्मीने ब्रेकच घेतला. मग ती स्टार्टिंगला अधून-मधून राहायची घरी, पण त्याच्यानंतर मग ती घरीच थांबली कारण की हिच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हं, हं.
अ, सायली जेवते, तिचं जेवणं वगैरे सगळं अगोदर काकूच बघायची.
हं, हं.
तर आणि ती म्हणजे आता जेव्हा सोबत राहायला लागले, तर तिची मम्मी किचन वगैरेमध्ये काम करत असताना सायली वगैरेला बाहुली वगैरे दिली. ती खेळत राहायची वगैरे. पण तिची पण सायलीचे कसं झालं, काकू गेल्याच्यानंतर ती पण खूप अशी ना शांत झाली होती. ती घरच्यांना सारखी विचारत राहायची, "कुठे आहे काकू, कुठे आहे काकू, काय आहे?"
हं, हं.
तर तिला मग बरं हे नाही होत वाटायचं, मग ती शांत शांत व्हायला लागली. मग जास्तच त्रास झाला तर कधी ताप यायचा वगैरे. मग ते डॉक्टर बोलले की काय नाही, तिच्यावरती थोडासा हे पडलाय, त्यामुळे तिला थोडंसं तास त्रास होतोय. काय नाही, थोड्या टाईमाने ती यूज्ड टू होऊन जाईल तर नॉर्मल होईल. पण तुम्ही थोडं लक्ष द्या. मग तेव्हा ती फायनल कॉल घेतात की थांबूया आपण बाबा घरी, एक जण तरी राहावंच लागेल.
हं, हं, हं.
तिची मम्मी ब्रेक घेते तिच्या करिअरमध्ये आणि शी स्टेज होम.
ओके.
आता त्या वेळात काय होतं की नोटीस करते की ही जी शांत-शांत राहायची, ही जाऊन नुसती ते काका-काकूच्या घरा रूमच्या बाहेरच बसणार, तिथेच खेळणार.
हं, हं. अच्छा. हं, हं.
मग अ, घरात तिला जास्त आवडायचं नाही, तर ती बाहेर अंगणात वगैरे खेळणार. तर असंच ते काय करायचे, गावी आता सगळे सगळे डोअर्स ओपनच असतात आपले.
हं, हं.
तर यांचं कसं बॅक डोअर्स वगैरे पण होते. तर किचनमध्ये काम करताना बाहेर पोरगी खेळते म्हणून तिने सोडलं. तर तेव्हा काय झालं, ती पहिले ना हसत होती सायली, तिला हसायचा आवाज वगैरे येतो, खेळायचा आवाज येत होता. अचानकपणे सायलीचा रडायचा आवाज आला.
सायली एकटीच अचानक अंगणात खेळत होती.
हां, ती एकटी खेळत होती.
ओके.
मम्मी तिची जी होती अ, ती बा किचनमध्ये काम करत होती.
ओके.
तर तिला हिचा असा खेळण्याचा आवाज वगैरे येत होता, हसण्याचा वगैरे. पण ती बोलली की एकटी आहे, मस्त बाहुलीसोबत रमली आहे.
हं, हं, हं.
आणि अ, मग ती ती पण इग्नोर केलं की चल बाबा हसून खेळून ना बस झालं, मी तोपर्यंत लगेच कामं करून घेते. तर ते काम करायला सुरुवात करत असतातच तिला आवाज येतो हिचा रडण्याचा अचानकपणे.
हं, हं, हं. अच्छा.
आणि रडण्याचा आवाज येतो तर ती बोलते की "काय झालं बाळा, काय झालं, तू का रडते?" काय नाही बघ ना, हे लोकं काकीला मारतायत.
काकीला मारतायत?
हां. आणि ती ती ऐकून ना तिची मम्मी डिस्टर्ब झाली की काय पण काय विचित्र, चल चुपचाप आतमध्ये, काय नाही ते खेळायचं, चल चल. ती बोलते, अगं मम्मी सांग ना, त्यांना मारतायत, बघ ना कसं का मारतायत काकीला.
हं.
तर अ, ती बोलते की काय नाही, चल चल चल, इग्नोर करते. ती उठ घेते आणि तिला आतमध्ये येते अ, घेऊन आणि आतमध्ये घेऊन येते तर तिला बसवतात आणि तिला ताप चढतो. ताप चढतो तर ती लगेच त्या मोठ्या भावाला म्हणजे तुझ्या पप्पाला कॉल करते, बोलते की अहो तुम्ही या घरी, हिला ताप आलाय, अ, काहीतरी विचित्रच घडतंय इथे, मला काही समजत नाही, तुम्ही या पटकन जितक्या लवकर होईल तितक्या.
हं. हं. हं, हं.
तर ते काका जातात घरी, म्हणजे ते दा-, दादा जे आहेत ते जातात लगेच घरी. ते बघतात तर हिला ताप आलेला असतो. ते घेऊन तिला डॉक्टरकडे जातात, डॉक्टर नॉर्मल ट्रीटमेंट करतो, ती बरी होऊन जाते.
हं.
घरी घेऊन येतात, तिला बोलतात काय झालं बेटा, तर ती सांगते रात्री त्याची बायको सायलीची मम्मी की असं असं झालं.
हं, हं.
ही मला अशी सगळं बोलत होती. तर तो हसायला लागतो. तो बोलतो काय पण काय फालतूगिरी, हे सगळं थोडी ना असतं.
हं.
बोलतो की अरे अहो नाही हो, तुम्ही बघा ना, हे असं कसं होऊ शकतं, ती अशी कशी बोलली की ब हे नाही आवडत आणि तिला मी जसं आतमध्ये आणलं तसं तिला लगेच ताप आला वगैरे.
हं, हं.
आणि तुम्ही एक नोटीस केलंय तर ती जाऊन सारखी सारखी तिच्या त्यांच्याच रूमच्या बाहेर का खेळ खेळते आणि ह्या लोकांनी ना ते बंदच ठेवलेलं असतं ते घर. ते एवढं मोठं घर वापरून करणार काय?
ओके.
तर आणि मग ते बोलतात की हां ठीक आहे बघू आपण नंतर. तो टाळून देतो, असं काय नाही आहे. मग ती जी तब्येत तिची खराब होते ती ऑन ऑफ ऑन ऑफ व्हायला लागते, म्हणजे ती शांतच होऊन जाते पूर्ण सायली.
अच्छा. हं, हं, हं.
आणि म्हणजे सगळे बोलतात चिऊ तुला काय फेवरेट पाहिजे का, तुझं हे पाहिजे ते पाहिजे, काय नाही, तिला काहीच नको, तिला फक्त असं बसणार, तिची बाहुली बाजूला पाहिजे, मग टी व्ही तर टी व्ही, मग बसलं तर बसलंय, काय बसली असेल तर एकटीच आपली काहीतरी करत राहणार, पण अशी काही मिक्सअप कोणात होणार नाही, काहीच करणार नाही, हेच चालू असायचं कंटिन्युअसली.
हं.
आता मग हे लोकांना बघा आणि नंतर तिची स्टोरी, तिची पण तब्येत ना कमी खराब व्हायला लागली, काही समजत नाही. डॉक्टर पण सेमच बोलतो, जसं त्या काकूसोबत झालं होतं, एकदम तिचं पूर्ण बॉडीवरचं जे वेट वगैरे जे असतं एकदम आपलं मांस कमी असतं ते पूर्ण ड्रॉप व्हायला लागलं होतं मांस.
ओके. मांस कमी होत गेला. हं. अच्छा.
तर एकदम ती पातळ पातळ तब्येत तिची कमजोर होत गेली जात होती.
हं, हं.
तर ह्या लोकांना वाटलं की अरे हे असं का होतंय आपल्यासोबत, म्हणजे हे सेम का ताईसोबत पण झालं. हां हां म्हणजे तिची सायलीची मम्मी बोलते की ताईसोबत पण हे असंच झालं होतं जर तुम्हाला आठवतंय तर, आपण काही दुसरं बघूया का मार्ग, म्हणजे मला हे वाटत नाही, काहीतरी चुकीचं मला वाटतंय.
काकीसोबत सायलीच्या. हं. ओके. हं, हं. हं, हं.
तर त्यांच्या गावात होते कोणतरी बुवा, तर त्या बुवांना ते घरी बोलवलं. त्यांनी बोललं की तुम्ही एकदा जरा बघा माझ्या मुलींना. तर ते बोलले की हां ठीक आहे येतो मी.
हं, हं.
ते गेले घरी, घरी गेले तर त्यांनी बघितलं तर त्यांना एक असं फिलिंग आली. तर ते बोलले की काय वाटतंय बाबा तुम्हाला, आणि तर ते बोलले की काहीतरी आहे घरात तुमच्या, पण ते माझ्या शक्तीपलीकडे, मी नाही ह्याला ॲड्रेस करू शकत वगैरे म्हणून.
अच्छा एवढं. ओके.
ते बुवा येऊन गेले होते आणि हिची चिडचिड सुरू झाली सायलीची, ओरडाआरड करणं, रडणं फालतूमध्ये, पोटात दुखतंय पोटात दुखतंय, डोक्यात दुखतंय डोक्यात दुखतंय करून करून.
ओके. हं, हं.
आणि जी सर्वात फेवरेट बाळ बाहुली होती ते ते त्याच्यासोबतच ती राहायची नेहमी.
हं, हं.
आता ते एवढं सगळं करण्यामुळे तिच्या नवऱ्याची पण चिडचिड व्हायला लागली, अरे काय फालतूगिरी, कामावरून येतोय तर हेच हेच चालू आहे रोजचं.
हं.
ते एक दिवस काहीतरी चालू होतं घरामध्येच आणि ही बेडरूममध्ये होती सायली, आणि जोरजोरात ती किंचाळायला लागली हे ते असं तसं.
अच्छा.
आणि तिची मम्मी किचनमधून पळून येते, हे ह्याला पण आवाज आला, हा पण पळून गेला बघायला. तर बघतायत तर ती तिची फेवरेट बाव बाहुली होती ना, ती सगळी तिने फाडून बिडून तिचे केस वगैरे सगळे होते ते सगळे असे खेचून बिचून एकदम घाणेरडी बाहुली करून तिने फेकली होती.
हं.
सायलीच्या मम्मीचे जे फॅमिलीवाले होते ना, त्याचा भाऊ जो होता तो दुबईला राहायचा, मामा मामा हा करेक्ट.
मामा सायलीचा. हं.
सो सायलीचा मामा दुबईवरून आला होता त्यांना भेटायला, तर भरपूर चॉकलेट्स टॉयज वगैरे तिच्यासाठी घेऊन आला. ती सायली काय मिक्सअप व्हायच ना.
हं, हं.
त्यांनी बोललं की एक विचारू का सायली, असं तू जेव्हा आपण बोलतो तेव्हा तर अ, खूप तू बोलतेस की असं आहे, तसं आहे, पण आता तर मला खूप अशी शांत वाटते, काय झालं?" तर त्यांनी तो बोलते की "अरे, असं-असं चालू आहे, भरपूर काय आम्हाला समजत नाही.
हं, हं.
आम्ही भरपूर डॉक्टर वगैरे केले, अ, बुवांना पण बोलवलं, पण ह्यांचा काय त्याच्यावर विश्वास नाही आहे. तर अ, एवढं काय ते ते पण बोलले की त्यांच्या ताकदीच्या बाहेर आहे ते."
हं, हं.
तर त्याला थोडं रिलेट झाल्या गोष्टी. तो मामा बोलला की "हे जे तू सांगतेस मला, तर अ, त्या गोष्टीच्या हिशोबाने तरी मला असं काहीतरी वाटतंय.
हं, हं.
माझ्या इथे एक असा सेम इन्सिडेंट झाला होता. पण आपण एक काम करूया, त्याच्यासोबत बोलून बघूया." तर त्यावेळेस असा व्हिडिओ कॉल वगैरे नव्हतं.
कोणाशी बोलून घेऊया?
अ, एक माणूस होता. तो सगळं बघायचा. जिन वगैरे ते लोक अबुधाबीमध्ये जिन वगैरे भरपूर प्रकार असत असतं असं वाटतं मला.
ओके, ओके. हं, हं. हं, हं.
म्हणजे ते बोल तो बोलला असं.
की त्याला अप्रोच करून बघूया एकदा.
हां, तर तेव्हा त्या लोकांनी मग फोन केला इथूनच.
हं, हं.
फोन केला तर इथून त्यांनी ट्राय केलं की असं-असं त्यांनी सिनेरिओ एक्सप्लेन केला, तर बोलला की "मुझे यहाँ पे आना पडेगा."
तो माणूस बोलला की मला इकडे यायला लागेल.
हां, तो बोलला की "मुझे एक बार वहाँ पे आना पड़ेगा.
हं.
आप देखो अगर आपको जमता है, आप बात कर लो आपके भाई से, फिर हम देखते हैं."
हं, हं.
तो आला. आला ना, तर तो पहिले एंटर झाला घरामध्ये आणि एंटर झाला तर ते बोलले की "आओ वगैरे बैठो, पानी पिओ."
हं, हं.
तर तो बोलला, "नहीं, नहीं, मुझे कुछ नहीं चाहिए, हम यहाँ से बाहर जाते हैं."
अच्छा.
तर तो बोला, "आप घर के बाहर चलिए पहले तो, इधर नहीं रहेंगे हम." बाहेर जाऊन तो बोलतो की "देखो, आपके यहाँ पे ऐसा कुछ एक दो चीज़ नहीं है. आपके घर में सिर्फ और सिर्फ नेगेटिविटी भरी हुई है. ऐसा लगता है की पूरा भंडार है आपके घर में नेगेटिव्ह एनर्जीज का."
नेगेटिव्हिटी म्हणजे सोल्स,
नेगेटिव्ह एनर्जीज का. Souls, correct.
Entity like आत्मा?
हां, आत्मा म्हणजे काहीतरी स्पिरिट्स होत्या निगेटिव्ह आणि ते अशी एक दोन नव्हत्या, भरपूर होत्या.
ओके. हं, हं.
भरपूर होत्या म्हणजे ते खूप म्हणजे असं ना भरलेलं आहे ना, त्या घरामध्ये जाऊन त्याला असं बसावसं पण नाही वाटलं एवढं. कारण जे लोकं हे काम करतात ना, त्यां हां, त्यांना लगेच फील होतं कारण त्यांचा पूर्ण बॉडी क्लेन क्लीन असतं आणि त्यांना हे सगळे फीलिंग्ज माहिती असतात, की हे कसं आहे, ते कसं आहे.
ओके. त्यांना फील होतं. हं.
कारण they are into this मंत्राणी वगैरे सगळं. तर तो बोलतो की "नहीं, आपके घर में बहुत कुछ है, एक चीज़ नहीं बहुत कुछ है एंड पूरा घर ही आपका एकदम बर्बाद है." तर बोलता है इसके लिए हमें पहले एक बार थोड़ा-सा ये करके देखना पड़ेगा, बट आप मुझे पूरा घर दिखाओगे. ऐसा कुछ भी नहीं रहना चाहिए की ये नहीं दिखाया, वो नहीं दिखाया, ऐसा रह गया, वैसा रह गया.
हे म्हणजे त्याला काय, त्याला घर स्पेक्टेट करायचं होतं.
स्पेक्टेट करायचं होतं. म्हणजे त्याला वाटलं की काहीतरी आहे. तर ते बोलता येईल ना लगेच की नाही असं क्या क्या लगा आपको? इधर हम लोग रह रहे हैं. हमें अभी तक ऐसे कुछ नहीं लगा, सिर्फ ये बच्ची का प्रॉब्लम है उतना ही.
हं.
हमें तो ऐसा कुछ नहीं लगा आणि घर मोठं होतं. तो बोलतो नहीं, नहीं, मुझे सब चीजें देखनी है. तर तो मामा बोलतो की "तुम्ही ऐकून घ्या भाऊजी, आपण सगळं करून घेऊया."
हं, हं.
तो बोलला ठीक आहे. ते घर वगैरे दाखवायला सुरू करतात आणि सगळं चालू असतं, तर ते येतं बरोबर <clears throat> आणि तो असा ते बरोबर जाऊन तिथे ह्यांच्या त्याचा जो काका आणि काकूचं घर रूम असतो, तिथे जाऊन उभा राहतो.
हं, हं.
तो बोलतो ये ये क्या है?
हं.
तर तो बोलतो की ये मेरे भाई का रूम है, आपके भाई दिखाई नहीं दे रहे. तो बोलतो की नहीं, मेरा भाई घर छोड़ के चला गया.
हं.
तर तो बोला की कमरा खोल दो.
हं.
रूम खोलून देतो तो. रूम खोलतो तो सगळा रूम वगैरे बघतो, तर त्याला ना त्याच्यामध्ये एक वेगळा वास, उग्रवास टाईप येत असतो.
हं, हं.
तर तो बोलता है की इसमें बहुत गंदी बदबू आ रही है. तर तो नवरा बोलतो की यार इतना दिन बंद था तो अभी क्या करेंगे, कोई रहेगा नहीं.
हं, हं.
बोलता है की नहीं नहीं, ये ऐसा नॉर्मल फीलिंग नहीं आ रहा है मुझे. ठीक आहे. मग तो कपाट वगैरे उघडतो, त्यांचे कपडे वगैरे बघतो.
हं.
तर हां, ते ते आले असतात ना दुबईवरून.
अच्छा, तो माणूस.
हां, तो माणूस सगळं चेक करायला लागतो, त्यांचं कपाट, ड्रॉवर्स वगैरे ओपन करतात. तर त्याला ड्रॉवरमध्ये ना ती बुक सापडते, डायरी. तर ती तो डायरी बघतो आणि तो बोलतो की अ, ये इसमें किसने लिखा है ये सारी चीज़ें?
हं.
तो बोले कि हमें तो कुछ नहीं पता, ये तो सब उसका ही सामान है, वो आता था, वो जो भी करता था अपना ये वगैरे. तो बोलता है ठीक है. तर ती बुक तो काढून ठेवतो बाहेर. तो बोलतो की हमें एक चीज़ करनी पड़ेगी, अटेम्प्ट करनी पड़ेगी, अ, वो देखेंगे उसमें एंड उसमें और एक चीज़ें आपके भाई की और भाभी की चीज़ें भी रखी है. और बोलतो की ये बुक भी स्पेशली रखी है क्योंकि इसमें मुझे कुछ सही नहीं लग रहा है. सो आता जो मेन दिवस आहे, ते लोकांनी सगळं सामान आणलं होतं. आता ते सामान म्हणजे ते त्याच्या भावाच्या आणि बायकोच्या रूममधून जे जे त्यांनी डिमांड केलं होतं सगळं त्याला सामान आणून दिलं. तर तो बोलतो की मला त्याच रूममध्ये सगळं करायचं आहे, जे पण माझी विधी काय काय करायची आहे ते मी तिथेच करणार प्रॅक्टिस.
हं, हं.
आणि मग ते पूर्ण प्रोसेस झाली. त्यांनी थोडा ब्रेक घेतला आणि मग नंतर त्यांनी सगळे बोलले की आता एक तो म्हणजे त्यांना प्रश्न होते भरपूर की तुम्ही एवढा टाईम काय केलं, काय चाललं होतं, काय होतंय, आम्हाला ते सगळं सांगा आम्हाला.
हं, हं.
तर त्यांनी अ, बोलले की हां, मी तुम्हाला सांगतो, मला थोडा टाईम द्या कारण माझी थोडी एनर्जी लो आहे सध्या.
एक्झॅक्टली. हं.
रिवाईव्ह झाले ते. त्यांनी त्यांना एक्सप्लेन केलं. त्यांनी ॲक्च्युली एक स्पिरिट अपॉइंट केला, त्याला ते लोकं जिन बोलतात.
ओके.
आणि अ, त्याला सांगितलं की एव- जेवढ्या निगेटिव्ह एनर्जीज आहेत त्यांच्यासोबत तू इंटरॅक्ट कर आणि तू मला सांग की काय प्रॉब्लेम आहे आणि यांना आपण त्याच्यातून कसं नि काढू शकतो.
हं, हं. ओके. हं.
त्यांनी ॲक्च्युली तेव्हा जेव्हा अपॉइंट केला तेव्हा त्याला कळलं की ती जी काकू होती, त्या काकाने तिला ते मंत्र दिले होते, तर तिच्या थ्रू हे सगळ्या स्पिरिट्स जेवढे होते निगेटिव्ह स्पिरिट्स हे त्या काकू थ्रू त्या घरामध्ये आल्या.
हं, हं. हं. हो.
आणि त्या घरामध्ये आल्याच्या नंतर त्या काय झालं, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या. ज्या ज्या गोष्टीचा त्या लोकांनी अपॉइंट केलं तेवढ्या सगळ्या इच्छा कंप्लीट झाल्या.
त्या काका-काकूच्या. हं, हं.
हां, पण ह्या निगेटिव्ह स्पिरिटचं किंवा कुठच्याही स्पिरिटचं असं असतं की जर त्यांनी तुम्हाला एखाद्या गोष्टीमध्ये हेल्प केली आहे तर तुम्हाला त्यांचा काहीतरी रिवॉर्ड द्यावा लागेल.
हं. हं.
सो ह्यामध्ये काय झालं, त्या लोकांनी फक्त इनपुट्स घेतले, बेनिफिट्स घेतले, पण त्यांनी काय रिटर्न दिलंच नाही.
हं. हं. मग ते राहिलं कुठेतरी अर्धवट.
आणि ते एक्झॅक्टली.
हं.
आणि इतके सगळे स्पिरिट्स त्यांच्या घरात जमा झाले होते की ते त्यांच्या एकेका माणसाला ट्रॅप करत होते त्याच्यामध्ये. सो जसं त्यांनी कंप्लीट नाही करू करायला लागलं तर त्यांनी पहिले त्यांच्या काकूचा जीव घेतला, त्यानंतर तो भाऊ पळून गेला, त्याच्यानंतर आता त्यांच्या मुलीचा टाइम होता.
हं.
तो हे पण बोलला, जर तुम्ही मला लवकर नसतं सांगितलं तर पुढच्या एकवीस दिवसामध्ये तुमची मुलगी गेली असती.
ओह शिट!
Just imagine.
हं.
तेव्हा ते लोकं म्हणजे लिटरली असे शांत, म्हणजे त्याची आई कोसळूनच पडली.
हं, हं.
की
थोडक्यात त्या माणसाने जिन अपॉइंट करून ते त्यांनी, आपण कसं मराठीत चेडा अपॉइंट करतो, चिडा चेड्याला मारतो, तसं जिनने ते एनर्जी एनर्जी थांबवलं त्याच्या त्याच्या स्पिरिट, ज्या निगेटिव्ह स्पिरिट्स होत्या त्यांना अडवलं असं म्हणता येईल.
हं. एक्झॅक्टली. बरोबर. हां. आणि सर्वात तुला सांगतो इंटरेस्टिंग पार्ट. आता मी तुला स्टोरी सांगत होतो, तेव्हा तुला मी बोललो, की ती रडत होती बाहेर, ते खेळणे तिची डॉल वगैरे हे झाली होती, तर ती बोलते काकूला मारतायत, काकूला मारतायत.
हं, हं. हं, हं. हं, हं.
प्लस तुला एक आठवत असेल, मी मध्ये तुला सांगितलं तिने पूर्ण ती डॉल होती तिची फेव्हरेट, ती फाडून तोडून टाकली.
हां, हां. हं.
सो हा जो डॉल जी गोष्ट आहे ना, ही बाहुली ॲक्चुअली काकूनी तिला गिफ्ट केली होती सायलीला.
हं, हं. ओके.
आणि तेव्हा जी फर्स्ट टाईम रडत होती, त्यावेळेस ती जी बोलत होती ना, की काकूला मारतायत, बघ ना काकीला मारतायत.
हं, हं. हं, हं.
तर ते ॲक्चुअली होतं, की त्या ज्या निगेटिव्ह स्पिरिट्स होत्या, त्या सगळ्या त्या काकूला मारत होत्या, कारण ती सायलीला प्रोटेक्ट करत होती.
हं, हं. ओह शिट!
आणि ते तिला दिसत होतं, पण तिच्या आई-वडिलांना ते दिसत नव्हतं.
ओके.
आणि सेकंड टाईम जेव्हा तिने ते बाहुली फाडली, ती पण त्याच्याकरता केली, कारण की तिला त्याची जाणीव झाली होती, की ह्या बॉ डॉलमुळे माझ्या काकूला त्रास होतोय.
हं, हं. अच्छा.
म्हणून ते किंचाळून चिडून तिने ती सगळी डॉल उद्ध्वस्त करून टाकली एकदम.
हं, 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 हं.
<clears throat> आणि मग ते तिथं आपल्याला असं वाटेल, की ती काहीतरी हे करते, पण तिच्यासाठी ते एक व्हिजन होतं ब्रो.
हं. हं, हं, हं. आता मला कळतं की तू सुरुवातीला हा प्रश्न मला का विचारलास, तू Jarann मूव्ही पाहिलास का?
<chuckles> खरं हो.
कारण हे सिमिलर एलिमेंट्स आहेत, ब्लॅक मॅजिक, डॉल आणि परत तंत्र-मंत्र.
अरे, जेव्हा आम्ही ते ऐकत होतो ना स्टोरी त्याच्याकडून, असं आमच्याकडे चेक, चेक, चेक होत होतं लिटरली.
हं, हं.
नाही खरंच तुम्ही गाईज बघा तो movie. It is worth watching. आणि मेन म्हणजे आपल्या ज्या Marathi सिनेमासृष्टीमध्ये ही पहिल पहिली अशी क्रेझी horror थ्रिलर मूव्ही असेल.
हं, हं.
आणि ही स्टोरी जेव्हा तुम्ही ऐकाल आणि जेव्हा ती मूव्ही बघाल ना, क्रेझीच आहे ब्रो.
ॲक्चुअली हं. हं.
म्हणजे अशा अजून मूव्हीज तर मला बघायच्यात आपल्याकडे.
ओके. तर ठीक आहे. Thank you so much Aniket, Tu आज आपल्या शोवरती पुन्हा नव्याने आ- आलास आणि यापुढे येत राहा.
Thanks, thanks Rishi. <chuckles> नक्की, नक्की.
तर तुम्हाला सुद्धा आपला podcast आवडला असेल तर नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि तुम्हाला आपल्या शोवरती जर यायचं असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक सापडेल फॉर्मची, गुगल फॉर्मची. तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू आणि तुम्हाला आपल्या शोवरती येऊन तुमचे जे काही भीतीदायक किस्से असतील ते आमच्यापर्यंत आणि इतरांपर्यंत पोहोचवता येतील. धन्यवाद.